नवी मुंबई युवासेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली युवासेना आपल्या दारी उपक्रमांतर्गत नेरुळ सेक्टर 10 येथील साईबाबा हॉटेल चौकात आयोजित चौक सभा यशस्वीपणे पार पडली. या सभेला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी जिल्हा सरचिटणीस जयदीप नामदास, युवा नेते जतीन पाटील आणि निखिल मांडवे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. युवासेनेच्या या उपक्रमातून स्थानिक समस्यांवर चर्चा करून युवक आणि नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आता तुम्ही बघतच आहात इथे की पावसाचं वातावरण असताना देखील युवा सेनांनी एवढा मोठा क्राऊड जो आहे इथे जमलेला आहे. हा कारण की प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याकरिताच आम्ही आलेलो आहे प्रत्येकाच्या दारी. म्हणजे हा युवासेना आपल्या दारी जो प्रकल्प आहे, आम्ही तो इथे आणला. का आणला? कारण की युवा सेनेचे जे युवक आहेत नवी मुंबईचे, गेले 25 वर्ष देखील त्यांचे समस्या सुटलेले नसतात. प्रत्येक बघायला गेलं तर तुम्ही त्यांचे ॲडमिशनचे प्रोसेस असतील, कोणाचे हॉस्पिटलचे प्रॉब्लेम असतील, ते सुटले नाही आहेत. त्यामुळे आज एवढ्या प्रमाणात इकडे प्रत्येकाची गर्दी आहे. आणि जर तुम्ही मला बोलत असाल की युवासेनेचे म्हणजे जे युवकांचे जे प्रॉब्लेम असतील ते प्रत्येक याच्या अगोदर कुठला प्रॉब्लेम आला त्याला 8 तास, 15 तास किंवा 2 दिवस, 4 दिवसानंतर या, 15 दिवसानंतर या, हे काम आम्ही करून देऊ. हे नुसतेच जे आव्हान देत होते ते आता ह्याच्या पुढे होणार नाहीयेत. कारण की युवासेना आपल्या दारी आली आहे, जे शिंदे साहेबांचे नेतृत्वाखाली आम्ही हे काम करतोय. आपले तुम्हाला माहितीच आहे की शिंदे साहेब त्यांच्या पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र राज्याच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचून त्यांचे कामं करत आहेत, त्यांचे समस्या जाणून घेऊन त्यांचे प्रश्न देखील सोडवत आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही देखील युवासेना म्हणजे अनिकेतजी म्हात्रे, जिल्हाप्रमुख नवी मुंबई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देखील तो एक प्रकल्प चालू केला आहे की शेवटच्या नवी मुंबईच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचून त्यांचे समस्या जाणून घेऊन आम्ही त्यांच्या समस्या सोडू.
युवा सेना दारोदारी हा मेन संकल्पना तुम्हाला आम्ही पाहिली असेल. आमचं एकच उद्दिष्ट आहे तर लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम हा आम्हाला केलेलं आहे. आणि शिंदे साहेबांनी आम्हाला 1 to 1 power दिलेले आहे. तो शिवसैनिक असू दे का युवा सैनिक असू दे, तुम्ही फक्त प्रश्न घेऊन या, अडचण घेऊन या, याचं सोल्युशन तुम्हाला देणारच. आणि आम्ही एक हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे आम्ही, आणि त्याच्या थ्रू आम्हाला ते आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि प्रश्न तुम्हाला सांगायचे झाले तर आज विद्यार्थ्यांचे 10वी 12वी ॲडमिशनचे प्रश्न झालेच, पण तुम्हाला एक मूल प्रश्न सांगतो नवी मुंबईचा, का भरपूर कॉलेजेसमध्ये रॅगिंग हा प्रकार चालतो. मी त्या पोरांना, त्या विद्यार्थ्यांना मी एक सांगू इच्छितो की असं कुठे घटना घडत असेल तर तुम्ही सांगा, आम्ही युवा सैनिक तुमच्या ठामपणे उभे राहू. आणि ही जी संकल्पना आहे येणाऱ्या काळात खूप मोठी होईल, खूप युवा सैनिक कॉलेजमधून तरुण तरुणी आमच्याशी जुडतील या नक्की विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळात महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे मागच्याच आठवड्यात आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना आपल्या दारीचा उपक्रम आम्ही जे आहे शुभारंभ केला होता. त्याच अनुषंगाने काल तुर्भे या ठिकाणी आम्ही चौकसभा घेतली आणि आज या ठिकाणी नेरुलमध्ये आम्ही चौकसभा घेत होतो. आपल्याला बघायला भेटत असेल की या ठिकाणी उत्स्फूर्तरित्या जे आहे प्रतिसाद नेरुलमधील जे आहे नागरिकांचा आम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे आणि निश्चितपणे जो युवासेना आपल्या दारी आपण उपक्रम सुरू केलेला आहे त्यामध्ये थेट जनतेमध्ये आम्ही उतरून जे आहे लोकांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणे जे आहे ते कशा सोडवण्यात येतील यासाठी जे आहे आम्ही पाठपुरावा करून एक नवी मुंबईच्या सर्व नागरिकांना कसा दिलासा देता येईल हाच प्रयत्न जो आहे युवा सेनेच्या माध्यमातून आमचा असणार आहे. आमचे आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज युवासेना संपूर्ण नवी मुंबईमध्ये काम करत आहे. आम्ही रस्त्यावर उतरून जे आहे लोकांच्या समस्या समजून घेत आहोत, युवकांचे समस्या या ठिकाणी समजून घेत आहोत. सर्व युवकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपल्याला कुठल्या ॲडमिशनची गरज असेल, कुठले रोजगाराचे विषय असतील किंवा इतर कुठल्या समस्या असतील तर निश्चितपणे आपण युवा सेनेला संपर्क साधावा. निश्चितपणे त्या आम्ही सोडवण्याचा पूर्णपणे जे आहे ते प्रयत्न करू.
युवासेना कार्यकर्त्यांनी या सभेतून जनजागृती आणि सामाजिक कार्याला प्राधान्य देत आपली बांधिलकी दाखवली. या उपक्रमामुळे युवासेनेची लोकांशी असलेली नाळ अधिक दृढ झाल्याचे दिसून आले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.